नमस्कार, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आज आपण या यूट्यूब चॅनलमध्ये विषय काय घ्यायचा की soyrik म्हणजे लग्न विवाह जमण्याचं पहिलं पहिलं पाऊल म्हणजे काय असते की मुलीला पाहणे. मुलीला पाहण्याचा कार्यक्रम जो असतो तो खूप महत्त्वाचा असतो, कारण लग्नाच्या लग्नामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असते माहीत आहे का? मुलगा मुलीला पाहणे. आणि मुलगा मुलीला पाहणे म्हणजे आपण काय करतो माहीत आहे का? आता एक म्हणजे नवीन पद्धत निघालेली आहे की प्रत्येक पाहुण्याचे म्हणजे समाजाचे पुस्तकं छापले जातात आणि त्या पुस्तकामध्ये फोटो छापले जातं, डिग्री, शिक्षण, तिचा सगळा बायोडाटा हा छापून आपण खर्च बचत करतो की येण्या जाण्याचा खर्च नको. मो पुस्तकात बघायचं मो आणि फोन, त्याच्यामध्ये फोन नंबर पण असतो की फोन लावायचा. फोन लावल्यावर पन्नास टक्के माहिती आपल्याला फोनवर कळते की, आणि आपल्या मुलाचा आणि मुलीचा बायोडाटा एका पुस्तकात बघितल्यानंतरच आपण जे पुढची स्टेप करतो म्हणजे पुढचं पाऊल टाकतो ते आपल्याला पन्नास टक्के पटल्यानंतर आपण मुलीला पाहायला जातो. आता मुलीला पाहायला गेल्यानंतर चहा पाणी झाल्यानंतर मुलीला बोलवण्यात येते. मुलीला सगळ्यासमोर बसून मग मुलीला पण काही प्रश्न विचारले जातात. मुलीला प्रश्न विचारल्यानंतर देण्याघेण्याचं काही म्हणजे soyrik जमवण्याचं जे पाहुणे रावणे बोलतात त्यानंतरचा एक विषय असा असतो की त्या मुलाला आणि मुलीला पाच मिनटं वेळ द्यायचं. म्हणजे ही नवीन पद्धत निघलेली आहे सोयरिकी सोयरिकी करण्यामध्ये की त्यांना वेळ द्यायचा, म्हणजे त्यांच्या विचाराची देवाणघेवाण करून तिच्या आवडीनिवडी आणि ह्याच्या आवडीनिवडी, मुलाच्या आणि मुलीच्या एकमेकाच्या आवडीनिवडी विचारून म्हणजे ती प परिवारामध्ये ॲडजस्टमेंट होईल का, फॅमिलीसोबत चांगलं म्हणजे तिला फॅमिली आवडेल का आणि तू फॅमिलीसोबत राहशील का किंवा नोकरीच्या गावी राहशील का, अशा सगळ्या गोष्टी तो नवरदेव मुलगा त्या मुलीला विचारतो की ह्या माझा असा असा आहे, आणि ती मुलगी पण तिच्या काही चॉईस असतील तर ती मुलाला विचारते. म्हणजे हे लग्न झाल्यावर काही गोष्टीची वांदेवाडी होण्यापेक्षा जे हे पाच मिनिटं आहेत खरंच महत्त्वाचे आहेत की मुलाला मुलीला वेळ दिलाच पाहिजे बोलण्यासाठी. त्याचं हेच कारण आहे की त्या दोघांच्या आवडीनिवडी आणि ते दोघं एकमेकासोबत ॲडजस्टमेंट होतील का किंवा त्याच्या आवडी तिला आवडतील का, तिच्या आवडी त्याला आवडतील का, हे सोयरिकीतला सगळ्यात महत्त्वाचा एक मोठा मुद्दा आहे. आणि हा पॉईंट सगळ्यांनी लक्षात घेतला पाहिजे की दोन मिनिटंच का होईना पण मुलाला मुलीला बोलायला वेळ दिला पाहिजे. आपण काय करतो कधी कधी, नाही आमच्यामध्ये मुलीला बोलण्याची पद्धत नाही, मुलीला मुलगा बोलू शकत नाही असं म्हणतो आणि नंतर soyrik करून लग्न करून ज्यावेळेस त्या दोघांचे एकमेकासोबत विचारच जुळत नाही, तो वेगळा बोलतो, ती वेगळं बोलती. त्या मुलीला परिवारासोबत कसं राहायचं, परिवारासोबत ॲडजस्टमेंट कसं करून घ्यायचं, कधी कधी काही मुलींना ते जमत नाही. मग नंतर काय होतं माहिती आहे का, लग्न झाल्यानंतर खूप परिवारामध्ये वांदेवाडी सुरू होते. मग ही वांदेवाडी सुरू होण्यापेक्षा पहिलं पाऊल म्हणजे मुलाला मुलीला एकामेकाला दोन मिनटं बोलायला वेळ दिलाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, देणं घेणं, हुंडा विंडा हे काही शेवटाला जाईना, पण मुलगी रंगानं जरी चांगली नसेल तरी ती स्वभावानं चांगली असली पाहिजे. आणि मुलगा पण, कारण काय, लग्न म्हणजे हे एक दोन दिवसाची गोष्ट नसते, तर हे जन्माचं पीक असल्यासारखं आहे, जन्माचा संबंध आहे. दोन कुटुंब एकत्र येणं आणि दोन कुटुंब यांच्यावर अवलंबून असतात ते दोन कुटुंब, दोन परिवाराचं जे हो होते ना, तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे माहिती आहे का, काही गोष्टी मुलीनं पण सांभाळून घेतल्या पाहिजे, काही गोष्टी मुलांना पण सांभाळून घेतल्या पाहिजे. कारण लग्न झाल्यानंतर जे माहेरीत असते तसं सासरी वागायला जमणार नाही ना. माहेर आणि सासर हे वेगळं असते, त्यामुळं मुलीनं थोडंसं ॲडजस्टमेंट करून त्या सासरच्या लोकांसोबत जगलं पाहिजे. आणि हेच तर आहे ना. म्हणून काय करायचंय, मुलीनं लग्न होण्याच्या आधीच सगळ्या गोष्टी खुलं खुल्या मुलासोबत बोलल्या पाहिजे आणि मुलानं पण सगळ्या शर्ती मुलीसमोर मांडल्या पाहिजे, जेणेकरून पुढं काहीच प्रकारच्या वांदेवाडी होणार नाही. त्यामुळं काय करायचं आहे, आता नवीन soyrik करणाऱ्या लोकांनी काय करायचं आहे, ह्या दोन पत्ते पाळायच्याच आहेत. एक तर मुला मुलीला बोलू द्यायचं आहे दोन मिनटं, आणि दुसरी गोष्ट की ॲडजस्टमेंट करणं. जीवनामध्ये ॲडजस्टमेंट करूनच संसार केलाच पाहिजे, हे करणं गरजेचं आहे. आणि हे करा तुम्ही, हे करून soyrik केलेली कधीही चांगली. त्यामुळं काय करायचं माहिती आहे आपल्याला, soyrik करताना ह्या दोन काळजी घेणं गरजेचे आहे. नमस्कार.